कमलापूर ग्रामस्थांच्या वतीनेही संतोष अण्णा देशमुख, सोमनाथ सुर्यवंशी यांच्या हत्येचा निषेध म्हणून संपूर्ण गाव बंद ठेवून निषेध करण्यात आला असून या संदर्भात ग्रामपंचायतीला निवेदन देण्यात आले आहे. तसेच कमलापूर गाव कडकडीत बंद पाळून या घटनेचा तीव्र स्वरूपात निषेध करण्यात आला आहे, अशी माहिती ग्रामपंचायत सदस्य प्रकाश उर्फ पप्पू आयवळे यांनी सांगोला मीडियाशी बोलताना दिली आहे.
ही एक 5-10 सेकंद बरं.
बीड जिल्ह्यामध्ये मसानजोग या ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांचं जे निर्घृण पद्धतीनं जी हत्या केलेली आहे, त्या सर्व आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. मानवतेला काळीमा फासणारी घटना त्या कुकर्म्यांनी केलेली आहे, त्यांना फाशी व्हावी. तसेच परभणी या ठिकाणी सोमनाथ सुर्यवंशी यांची जे पोलीस कोठडीत हत्या केली, त्याही सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी सांगोला तालुका या ठिकाणी बंद ठेवून सांगोला तालुक्यातील कमलापूर गावच्या वतीनं व ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी या सर्व आरोपींना फाशी व्हावी म्हणून या गावात सर्व गाव बंद ठेवून एक दिवसीय या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. तरी या आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा होऊन त्यांना फाशी व्हावी अशी कमलापूर ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही मागणी करतोय.
ज्या पद्धतीने या देशामध्ये अशा निर्घृण प्रकारच्या घटना घडतायत त्याचा निषेध म्हणून आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. एका बाजूला भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड केली, आंदोलन केलं म्हणून सोमनाथ सूर्यवंशीला इथल्या प्रशासन व्यवस्थेकडून ज्यांच्याकडून न्यायाची अपेक्षा व्यक्त केली जाते त्यांच्याकडूनच मारावं लागतं. आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये सरपंच म्हणून उत्कृष्ट काम करणारा संतोष देशमुख सारखा एक युवा तरुण कार्यकर्ता, संपूर्ण देशाचा आयडॉल व्हावा असा एखादा कार्यकर्ता खंडणी मागणाऱ्याच्या विरोधात, त्यांच्या विरोधात बंड पुकारलं आणि मागासवर्गीय समाजातल्या तरुणाला वाचवायला गेला आणि त्यांना निर्घृण पद्धतीने मारलं गेलं. अशा भ्याड प्रवृत्तीचा निषेध व्हावा आणि त्या लोकांना फाशी व्हावी म्हणून आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. मी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती करणार आहे की हा मोर्चा हा केवळ इथं संपू नये. हा मोर्चा केवळ बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग किंवा सूर्यवंशीच्या गावचा राहिलेला नाही. इथं दवाखान्यात आपला माणूस सुरक्षित नाही, इथं रस्त्यावर चळवळ करताना आपला माणूस सुरक्षित नाही, इथं स्वतःच्या घरामध्ये माणूस सुरक्षित नाही. त्यांच्या रक्ताचा बदला घ्यायचा असेल, संतोष देशमुखची आर्त किंकाळी इथल्या नालायक व्यवस्थेच्या मानगुटावर सगळ्या तरुण कार्यकर्त्यांच्या हाताची ढाल तलवार होऊन यांचा मुर्दा पाडून त्यांच्या रक्ताचा हिशोब आपण मागण्याची वेळ आलेली आहे. मला जगू द्या, माझ्या लेकरा बाळांसाठी जगू द्या, माझे हातपाय तोडा, एवढी आर्त किंकाळी ज्या व्यवस्थेला कळत नाही त्या व्यवस्थेला भारतीय संविधान मानून एके दिवशी खाऊनच तर रक्ताचा बदला घेतल्याशिवाय पुढचं भविष्यात व्यवस्थित होणार नाही. मी जास्त बोलणार नाही, शेवटी एवढंच सांगेन, ज्यांनी समाजासाठी काम केलं, ज्यांनी या देशातली व्यवस्था उलटवून टाकण्यासाठी ज्यांना वीर मरण आलं ते सरपंच संतोष देशमुख, सोमनाथ सुर्यवंशी यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी बंड करावं. एका हाताचे लाखो हात तयार व्हावे आणि ही असली व्यवस्था नष्ट व्हावी, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि मातंग समाजाच्या वतीनं मी ॲडव्होकेट महादेव कांबळे या मोर्चामध्ये सहभागी होतो, आपल्या दुःखामध्ये सहभागी होतो. धन्यवाद.
काय होत नाही, इथनं पुढेही काय होणार नाही. हे जर चालतंय म्हणून असंच होत गेलं तर ही ह्या उद्या ह्या ठिकाणी आपण सुद्धा असू शकतो. ही प्रवृत्ती मला वाटतं बंद व्हायला पाहिजे. सरकारला जर 3 महिने सगळे पुरावे असून 3 महिन्याला जर वेळ लागत असेल तर याला नक्की काय चाललंय आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये? आज छत्रपतींची आपण इथं मूर्ती आपण समोर, आपली प्रतिकृती आपण समोर मांडून आपण त्याची पूजा करतोय. माणुसकी धर्म टिकला पाहिजे. गुन्हेगाराला धर्म नसतो, जात नसते, हे नक्कीच आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि ही जी संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम असतील, छत्रपती असतील, शाहू फुले आंबेडकर यांनी जो माणुसकी धर्म घालून दिला होता, हा माणुसकी धर्म आपल्याला टिकवायचा आहे. आज आपल्या इथे जी लोकसंख्या आपण जेवढे जमलो आहोत त्या खरंच खूप मोठ्या संख्येने सगळ्या महाराष्ट्रभर संख्या जमायला पाहिजे आणि त्या माणसांना ज्यांनी हे कृत्य केले त्यांना फाशी झालीच पाहिजे.
नीच, ज्यांना माणुसकी सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं माणुसकीचा लवलेश नाही, अशा पद्धतीच्या विचाराने या ठिकाणी जो की या ठिकाणी एका आईचा लेक आहे, एका लेकीचा तो बाप आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी अशा संतोषजींना ज्या पद्धतीने या ठिकाणी ज्या आपण पद्धतीने त्यांना जे मारलेलं आहे, जी त्यांची हत्या जी झालेली आहे, जी क्रूर अशा पद्धतीने जी हत्या झालेली आहे, ती हत्या एवढी निषेधार्ह आहे की ज्या हत्येचं या ठिकाणी खऱ्या अर्थानं वर्णन करताना आणि ज्या वेळेला जे फोटो खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं व्हायरल झालेले आहेत, अशा फोटोमध्ये नालायकांनी या ठिकाणी पाणी मागत असताना त्यांच्या अंगावरती या ठिकाणी तोंडात ते मुतलेले आहे. एवढ्या खालच्या पातळीवरती जाऊन अशा पद्धतीने या ठिकाणी क्रूर भावनेतून, अरे माणुसकी म्हणून माणसासारखं जगण्याचा लगा तुम्हाला तर काय अधिकार आहे? हा अधिकार विचारण्यासाठी आज खरं तर 12 बलुतेदार 18 पगड जातीतील लोक खरं तर आज आम्ही रस्त्यावरती आलेलो आहोत. जर तुम्हाला खऱ्याच आई बापानं काढला असेल तर त्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं जाब विचारला पाहिजे. त्यानं त्याच्या आईला विचारलं पाहिजे की मी ज्या वेळेला जन्माला आलो त्यावेळेला मी ज्याला तू मला बाप म्हणायला होते तो बाप तर तुला त्यावेळेला लागला होता का? अशा पद्धतीनं जे क्रूर कर्म या ठिकाणी खऱ्या अर्थानं संतोषींना मारलेल्या या ठिकाणी ज्या साल्यांनी जे केलेलं आहे, ज्या जी व्यवस्था खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने काम करते आहे, अशा व्यवस्थेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं जाब विचारण्यासाठी ज्या संतोष देशमुखने बौद्ध समाजातले असणाऱ्या या ठिकाणी कार्यकर्त्यावर झालेल्या अन्यायासाठी न्यायाची भूमिका घेतली होती आणि त्याच्यावरच्या न्याय भूमिकेमध्ये या ठिकाणी या विचाराचा या ठिकाणी खऱ्या अर्थाने एवढ्या ताकदीने या ठिकाणी.